अजिंक्य DY Patil विद्यापीठात स्कूल ऑफ हॉटेल मॅनेजमेंटच्या वतीने चीजकोमोताई ओरिएंटल खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या खाद्य महोत्सवाचा 210 लोकांनी आनंद लुटलाय.
बजाना तू मेरी, दिन भर की थकन मिटाना।
या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एकनाथ खेडकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. हे खाद्य महोत्सव सर्व विद्यार्थी आणि कर्मचारी शिक्षक यांच्या प्रयत्नातून साकारण्यात आलंय. यामध्ये चीनी, जपानी, कोरियन, मंगोलियन आणि तैवानी संस्कृतीचे खाद्यपदार्थ, त्यामध्ये स्टार्टर चिकन आणि टोफू सतय, चिकन सूप, टेरियकी, वेगवेगळे फ्राईड्स आणि नूडल्स, सॅलेड्स आणि पिकलेस, ब्रेड्स आणि डेसर्टमध्ये हनी नूडल्स विथ आईस्क्रीम असे अनेक पदार्थ या खाद्य महोत्सवात होते.
या फूड फेस्टिवल घेण्याच्या मागचा प्रमुख उद्देश असा आहे, यामध्ये स्टुडंट्सला how to manage an event, how to do a catering for 200, 300, 500 people, right from sponsorship मिळवणं, प्लॅनिंग करणं. फॉर एक्झाम्पल, आपण हे चायनीज, जापनीज, कोरियन, मंगोलियन, तायवानी अशा 5 कंट्रीचा जेवणाचा आस्वाद या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या माध्यमातून फक्त जेवणच नाही तर त्या फूड अँड कल्चर, जे फूड संस्कृती काय आहे या 5 कंट्रीची, ह्याचा पण आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. मागील 2 महिन्यापासून स्टुडंट याचा अभ्यास करून मग त्या प्रमाणात नवीन मेनू डेव्हलप करून आज या ठिकाणी जवळजवळ 35 प्रकारचे पदार्थ आपण या ठिकाणी देत आहे. Right from starter, soup, main course, dessert, salads, pickles, वेगवेगळे पिकल. आता तुम्ही झिंग्याचं पिकल ऐकलं नसेल तर आपण इथं झिंग्याचं पिकल दिलेलं आहे, अवोकाडो पिकल असेल, किमची असेल, असे वेगवेगळे प्रोडक्ट असेल. तिकडचे ब्रेड कसे असतात, तिकडचे सूप कसे असतात आणि जास्तीत जास्त तिकडचे नूडल्स, राईस ओरिएंटेड प्रोडक्ट कसे आहे. त्या ठिकाणी आपण लाईव्ह काउंटर दिलेले आहेत की लोकांनी डिमांड करायची तुम्हाला चिकन फ्राईड राईस हवा, तिथं आपण दिलेले आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जुळून आणण्यासाठी स्टुडंटला आम्ही, विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. आमचे स्टाफ त्या त्या एरियातले, जसे आमचे किचनचे स्टाफ असतात, शेफ किरण ते त्यांनी मार्गदर्शन केलं, शेफ प्रशांत त्यांनी मार्गदर्शन केलं मेनू प्लॅनिंगसाठी. तर मेनूच्या सर्व्हिससाठी शिल्पा मॅडमने मार्गदर्शन केलं, मार्केटिंगसाठी आमची प्रणाली मॅडम त्यांनी मार्गदर्शन केलं, हे डेकॉर ॲम्बियन्स करण्यासाठी आमचे गीतांजली काळे मॅडम यांनी मार्गदर्शन केलं. आणि या ओव्हरऑल याच्यामध्ये आम्ही सतत मिटिंग घेऊन स्टुडंटबरोबर त्यांना प्रोत्साहन करत राहून आजचा हा दिवस आपण ह्या ठिकाणी हे फूड फेस्टिवल तयार केलं आणि याच्या माध्यमातून स्टुडंटचे स्किल या ठिकाणी दिलेले आहे. आणि हे स्किल डेव्हलपमेंटचा एक प्रकार आहे की जे हॉटेल इंडस्ट्रीसाठी अतिशय आवश्यक आहे. आणि ह्याचमधून नवीन नवीन हॉटेलियर्स तयार होतात, ह्याचमधून नवीन नवीन केटरर्स तयार होतात, ह्याचमधून नवीन नवीन इव्हेंट मॅनेजर्स तयार होतात आणि असे विद्यार्थी पुढे जाऊन भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने हॉटेल व्यवस्थापन शास्त्रामध्ये पारंगत होऊन त्यांचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि त्याच्यामधून अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. हा या सगळ्या मागचा उद्देश आहे.
या खाद्य महोत्सवासाठी प्रायोजक म्हणून RBL bank, playing zone, Vasu event, Samarth properties, Chillies restaurant, Kartik catering तसेच विशेष सहाय्य म्हणून पर्यटन मंडळ पुणे आणि पुणे हॉटेल असोसिएशन लाभलं आहे.
सदरच्या फेस्टिवलला महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं सहकार्य केलेलं आहे.
सपोर्ट केलेला आहे. यापूर्वी अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटी आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्यामार्फत संयुक्त सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पर्यटन पर्व साजरं करण्यात आलेलं होतं. यापुढेही अशा प्रकारच्या कार्यक्रमांना महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटीला सहकार्य करेल. आमचा नेहमीच त्यांच्याशी सपोर्ट राहील. इथल्या विद्यार्थ्यांना आमच्या शुभेच्छा राहतील. त्यांना बाहेर ज्यावेळी या कॉलेजमधून पदवी घेऊन बाहेर पडतील त्यावेळी त्यांना पर्यटन क्षेत्रामध्ये वावरण्यासाठी महामंडळाकडून सर्व प्रकारे सहकार्य केलं जाईल.